नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे गंगाखेड जिल्हा परभणी आवक आलेली आहे पाच क्विंटल किमान दराज सहा हजार शंभर कमाल आहे सहा हजार दोनशे सर्वसाधारण दराज सहा हजार शंभर रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा आवक आलेली आहे दहा क्विंटल किमान दर आहे सहा हजार रुपये कमाल दर आहे सहा हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दर आहे सहा हजार शंभर रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे देऊळगाव राजा जिल्हा बुलढाणा आवक आलेली आहे दोन क्विंटल दर आहे पाच हजार सहाशे कमाल दर आहे पाच हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर तोच आहे पाच हजार सहाशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बीड आवक आलेली आहे दोन क्विंटल किमान दर आहे चार हजार रुपये कमाल दर आहे सहा हजार तीनशे शहाण्णव सर्वसाधारण दर आहे पाच हजार एकशे अठ्ठ्याण्णव रुपये